डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा.
तर येत नाही, कोण म्हणतर येत नाही. अरे आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
माझे नाव निखिल जीवन काळभोर, राहणार लोणी काळभोर, नांदे पाटील वस्ती. हे जे आंदोलन चालू आहे 27/10/2025 पासून सुरू आहे. अखिल मांजराईनगर नागरिक कृती समिती राजेंद्रजी साळवे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन सुरू आहे. जी गायरान जागेमध्ये लोकांची जी रहिवासी घरे आहेत, गेले 30-40 वर्षापूर्वीची घरे आहेत, ही कायमस्वरूपी झालेली नाहीत. ही घरे कायमस्वरूपी करण्यात यावी ही आमची मुख्य मागणी आहे. जो रामधारा रस्ता झालेला आहे हा अतिशय निकृष्ट दर्जाचा रस्ता झालेला आहे आणि या रस्त्याची भूसंपादन प्रक्रिया झाली नसून तरी रस्ता वाढवलेला आहे अधिकाऱ्यांनी आणि अधिकारी सांगतात की आम्ही रस्ता वाढवलेला नाही, हा तो जुना रस्ता आहे. रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे केलेले आहे. ठेकेदारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही पण आमची एक मागणी आहे शेतकऱ्यांच्या वतीने. इथे शेतकरी पण उपस्थित आहेत आणि आज आंदोलनाचा 22वा दिवस आहे. हे आंदोलन आमचं सरकारच्या विरोधात आंदोलन आहे. हे जे आंदोलन आम्ही जे केलेलं आहे हे प्रांत अधिकारी यांना आपण लेखी पत्राद्वारे कळवलेलं आहे. या समितीचे अध्यक्षच प्रांत साहेब आहेत आणि त्यांनी ज्या सूचना ज्या अधिकाऱ्यांना दिल्या होत्या, मोजणी अधिकाऱ्यांना, ते मोजणी करण्यासाठी आज येणार होते. आमची एकच मागणी आहे सर्व प्रशासनाने आमची दखल घेऊन लवकरात लवकर आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात. या मागण्या जर आमच्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही प्रशासनाला असा इशारा देत आहे, आम्ही डायरेक्ट प्रांत अधिकारी यांच्या कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करणार आहे.